गावाकडील ST स्टँडवर किंवा बसस्टँडवर बस येण्याची जेव्हा वाट बघतो आणि त्यात गरमागरम भजी बनत असते, आहा काय सुगंध येतो त्या भजीचा. बस गेली तरी चालेल पण गरमागरम एक प्लेट भजी घेऊयात किंवा पार्सल घेऊयात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ST stand किंवा बसस्टँडवरची गोल भजी बनवणार आहोत. परफेक्ट प्रमाणात सुरुवात करूया. तर भजी बनवण्यासाठी इथे आधी आपण बेसनाचं प्रमाण पाहूयात. तर इथे एक मोठं असं हे वाटगं आहे किंवा वजनी म्हणाल तर एक पाव किलो एवढं बेसन यात बसतं. पाव किलो बेसनासाठी 1 ते 1.5 चमचा एवढी तांदळाची पिठी घेतली आणि आता हे बेसन आपण एक खोलगट भांड्यात घालूयात आणि यात 1 ते 1.5 चमचा एवढी तांदळाची पिठी घालूयात. वजनी प्रमाणात पाव किलोमध्ये 250 ग्रॅम एवढ्या बेसनासाठी 1 ते 1.5 चमचा एवढे तांदळाची पिठी आणि वाटग्याच्या प्रमाणातसुद्धा एक वाटीपेक्षा मोठं वाटगं आहे त्यासाठीसुद्धा 1 ते 1.5 चमचा एवढी तांदळाची पिठी आणि कांद्याचं प्रमाण जवळपास सारखंपेक्षा थोडंसं कमी घ्यायचं. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक अशा ठेचलेल्या, अर्धा चमचा जिरे बारीक कुटलेले, अर्धा ते पाऊण चमचा एवढा ओवा घेतला आणि 4-5 लसण पाकळ्या अशा बारीक ठेचून घेतल्या. खलबत्त्यात ओबडधोबड लसूण जिरे नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल, पण एकदा करून पहा, खूप छान टेस्टी अशी भजी लागते लसूण जिरं ठेचल्यामुळे. त्यासोबतच अर्धी मूठ एवढी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता कांदा आपण सर्व बेसनात घालूयात. तर कांद्याचं प्रमाण वाटेच्या प्रमाणात सांगते, जर एक वाटी बेसन असेल तर पाऊण वाटी एवढा बारीक चिरलेला कांदा घेऊ शकता. फार टेस्टी अशी भजी होते. आता यात घातले मी जाडसर असे कुटलेले जिरे, त्यासोबतच ठेचून घेतलेली हिरवी मिरची. तुम्ही मिरची कापूनही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मुलं खात असतील तर अशी मिरची ठेचून घ्या, फार छान लागते. ठेचलेल्या लसण पाकळ्या घातल्या, थोड्याशा बारीक अशा ठेचून घ्यायच्या. आले लसूण पेस्ट घेण्याऐवजी किंवा लसूण पेस्ट घेण्याऐवजी लसूण ताजा ताजाच असा ठेचून घ्या. त्यानंतर हातावर चोळून घेतलेला ओवा घातला, अगदी थोडीशी मिरची पावडर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर अगदी थोडीशी हळद, 1 ते 2 चिमूट एवढीच हळद घालायची, नाही घातली हळद तरीसुद्धा चालेल. आता चवीनुसार मीठ घालायचं. सर्व हे मिक्स करून घेऊयात. कांद्याच्या ओल्याव्यामध्येच हे बेसन चांगलं असं मिसळून घ्यायचं चमच्याने. चमच्याने नसेल जमत तर असं हाताने सर्व आपण कांदा आणि बेसन असं चोळून सर्व मिक्स करून घेऊयात. आता मी हे बेसन असं हातानेच मिक्स करून घेते. त्याआधी यात थोडंसं पाणी घालूयात. मिरची ठेवली होती त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घेतलं. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं त्या वाटीने इथे मी एक पाव वाटी एवढं पाणी घेते. तर सुरुवातीला पाव वाटीतलं थोडंसं पाणी घातलं, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी इथे लागतं. तर अर्ध्या वाटीतलं मी थोडंसं सुरुवातीला पाणी घेतलं बेसन ओलवण्यासाठी आणि आता हे हाताने सर्व आपण मिक्स करून घेऊयात. कांदा चांगला या बेसनात असा मिसळायचा, म्हणजे कांद्याचा ओलावा, कांद्याचा जो रस उतरतो बेसनात त्याची भजीची चव अजूनच वाढते, म्हणून असं चांगला मिक्स करायचा. आणि त्यानंतर आता त्या वाटीतलं थोडं थोडं करून पाणी यात ॲड करायचं.
तर पाण्याचं प्रमाण ज्या वाटीने बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने म्हणाल तर पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं पाणी लागतं. तर थोडं थोडं करून त्या वाटीतलं मी पाणी घालते. सुरुवातीला थोडं थोडं करूनच हे पीठ ओलवून घ्यायचं, म्हणजे अजिबातच कुठेही गुठळी नाही राहत. आणि मग त्यानंतर वाटीतलं सर्व पाणी यात मी ॲड केलं, तर पाव वाटीपेक्षा जास्त पाणी मला लागलं. तर हे पहा, असं पडायला लागलं अगदी सरसरीत की समजायचं की आपलं भजीचं पीठ बरोबर असं मिक्स झालं आहे. जास्त आपण हाताने खेचून तोडत असेल भजी तर अजून थोडंसं एका चमचा पाणी त्यात टाकायचं आणि सरसरीत पडायला लागलं की तेवढं असं बेसन कालवून ठेवायचं. आता मी एक 10 मिनटं मुरू दिलं होतं. वेळ नसेल तर तुम्ही तेव्हाच करू शकता भजी, पण 10-15 मिनटं किंवा 20-25 मिनटं हे बेसन मुरलं तर भजी टम्म अशी फुगते. त्यानंतर आता सोडा आपल्याला शेवटी असा घालायचा आहे. तर एक 20 मिनटं मुरल्यानंतर तेव्हा मी इथे अगदी 2 चिमूट सोडा घातला, तुम्ही पाहिलं असेल 2च चिमूट सोडा घातला आणि त्यावर 2 थेंब पाण्याचे घातले. तर अशी भाजी तुम्ही कधी केली नसेल तर एकदा करून पहा. आणि ठेचलेल्या लसणाची चवही यात फार छान लागते आणि असं जाडसर कुटलेल्या जिऱ्याची टेस्टही मस्तच लागते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यावर एकसारखं हे कालवून घ्यायचं. हे पहा, चांगलं सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता शेवटी आपण थोडंसं घालूया यात तेल. तर मी भजीसाठी तेल गरम करायला ठेवलं होतं, चांगलं मस्त गरम झालेलं तेल यात 1 चमचा एवढं घातलं, 1 चमचापेक्षा थोडंसं कमी. पाव किलो बेसनासाठी अर्धा ते पाऊण चमचा एवढं कडकडीत गरम तेल यात घातलं आणि तेल घातल्यावरही हे सगळं आता मिक्स करून घेऊयात. चांगलं सगळं एकजीव केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता उष्णतेने भजीचं पीठही थोडंसं पातळ होतं, म्हणजे सगळं त्यात भाज्या मुरतात आणि सर्व भाज्या कांद्याचा रस त्यात मुरल्यावर भजी एकदम चविष्ट अशी होते आणि टम्म जाळीदार फुगते. आता तेल गरम कसं झालं आहे ते पाहण्यासाठी मी थोडंसं भजीचा कण वरती सोडला, पटकन असा वरती आला, म्हणजे हळूहळू हळू असा वरती येत गेला की भजी होत आली. खाली जर चिपकून बसला तर समजायचं तेल गरम नाही आहे. तर आता योग्य असं तेल गरम झालं आहे बरोबर, तर तेव्हा आपण भजी सोडायला घेऊयात. तर अशी भजी एक एक करून मी सोडून घेते किंवा तुम्ही 2 ते 3 भजी सोडून घेऊ शकता, पण लहान मोठी भजी होते म्हणून एकसारखी भजीसाठी असं एक एक भजी मी इथे सोडून घेते. तर तेलाचं प्रमाण तेवढं आहे त्यापेक्षा थोडीशी कमी भजी सोडायची, जास्त गर्दी करायचं नाही, म्हणजे भजी मग चांगली तळल्या जाते मोकळी. आता अर्धा ते 1 मिनटं भजी हलवायची नाही आणि त्यानंतर अशी उलट करून घ्यायची. हे पहा, तर मस्त अशी टम्म फुगून वर येते. तर आपण किती लहान भजी सोडली होती तुम्ही पाहू शकता आणि भजी एकदम अशी जाळीदार आणि टम्म फुगून वरती येते. आता 2 वेळा भजी आपण उलटली की तेव्हा मात्र अशी एकसारखी 1-2 वेळा उलटपालट करून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूने भजी मस्त अशी तळल्या जाते.
आता रंगही थोडासा लालसर होत आला का भजी काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोल भजी तयार झाली आहे. कांद्यामुळे थोडाफार आकारात फरक पडतो, पण मस्त अशी ही भजी जाळीदार आणि गोलसर अशी तयार होते. हे पहा, कांदा आपण थोडासा बारीक असा चिरून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी पिवळी धम आणि टम्म फुगलेली जाळीदार भजी आपली तयार झाली. एक भजी तुम्हाला गरमागरम तळून दाखवते. फार गरम आहे तरीसुद्धा हे पहा, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ आणि नरम अशी भजी झाली. अगदी दांडरल्यासारखी किंवा तो खाताना तोटरा बसेल अशी भजी नाही आहे. मस्त अशी आतमध्ये जाळी पडते. बिलकुल अशी वाटते ही भजी की ST stand किंवा बसस्टँडवरची भजी खातोय. खूप चविष्ट भजी होते. आता राहिलेले बेसनाचंही आपण दुसरी बॅचही अशीच तळून घेऊयात. तर एक एक करून भजी सोडते आणि मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं पाहिजे, जास्त मोठ्या आचेवरही करायची नाही. भजी टाकताना थोडंसं कडकडीत असं तेल गरम पाहिजे. तर भजी जेव्हा सोडतो तेव्हा मोठी आच असली तरी काही हरकत नाही आणि भजी सोडून झाल्यानंतर मध्यम आचेवर गॅस करायचा आणि मग नंतर भजी अशी उलट करून घ्यायची. एक दोनदा उलट केली की मग नंतर सर्व झारणीने आपण एकसारखी ही उलटपालट करून घ्यायची. तर आता सर्व भजी दुसऱ्याही बॅचला अशी उलट करून घेतली. काही सेकंदांसाठी थांबायचं आणि त्यानंतर एकसारखी भजी उलटपालट करून थोडासा रंग बदलायला लागला की भजी मग काढून घ्यायची. आणि गावाकडील ST stand किंवा बसस्टँडवर जेव्हा ST येण्याची वाट बघतो आणि तेव्हा जर भजी तळत असतील तर इतका छान वास येतो ना, तर असं वाटतं की आत्ताच गरमागरम एक प्लेट भजी घेऊन खावं किंवा STत बसून तरी पार्सल घ्यावं. इतकी टेस्टी अशी भजी होते. आमच्या गावाकडील ST स्टँडवर नक्कीच बनते. तुमच्याकडेही बसस्टँडवर अशी भजी बनत असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. एक छोटंसं निवेदन, आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारेही सांगा. याच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भजी तयार झाली आहे, तेवढीच टेस्टीसुद्धा लागते. थोडंसं लसूण असा कुटून घेतला ताजा ताजा तर त्याची चवही यात छान उतरते. चपातीसोबतसुद्धा ही भजी खायला फार टेस्टी लागते किंवा नेहमीच्या स्वयंपाकातही ही थोडी भजी बनवली तरीसुद्धा तोंडाला असा मस्त स्वाद येतो. आणि पाऊस पडत असेल आणि तेव्हा अशी गरमागरम भजी बनवली तर काही खायची वेगळीच मज्जा आहे. फार टेस्टी आणि चटकदार अशी भजी होते. तर सर्व भजी मी या पद्धतीने इथे अशी तळून घेतली. तुम्ही पाहू शकता आपण किती छोटी भजी तळायला घातली होती आणि तरीसुद्धा मस्त अशी टम्म आणि गोल जाळीदार भजी आपली तळून तयार झाली आहे. हे पहा, दिसायलाही इतकी मस्त दिसते आणि तेवढीच खायलासुद्धा खूप छान अशी ही भजी लागते. एकदा या प्रमाणात या साहित्यांसोबत करून पहा. धन्यवाद.